नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की EMI कसा काढायचा असतो. तर बघा, काही लोकांना अजून माहित नाहीये की EMI कसा काढायचा असतो, तर त्यामुळे खास तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर आपण या एका उदाहरणातून बघणार आहोत की म्हणजे व्याज कसं काढायचं असतं आणि EMI सुद्धा कसा काढायचा असतो, तर ते आज या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथं आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे. समजा आता आपण भरपूर वस्तू खरेदी करतो. आता एखादी गाडी जर आपण खरेदी केली आणि त्या गाडीसाठी समजा त्या गाडीची किंमत 1 लाख रुपये आहे, मग आपण ते 1 लाख रुपये त्या गाडीची किंमत आहे, मग आपण थोडं काहीतरी डाऊन पेमेंट सुद्धा करतो आणि मग ते केल्यानंतर जी रक्कम शिल्लक राहते, तर हे सगळं पाहून त्याला किती व्याज बसतं आणि त्याला प्रत्येक महिन्याला किती EMI भरावा लागतो, हे सगळं काढलं जातं. तर तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे की EMI कसा काढायचा असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथं एक उदाहरण घेतलेलं आहे. तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे. एका गाडीची किंमत 1 लाख रुपये आहे. 14% व्याज दराने 2 वर्षांसाठी किती व्याज व EMI आपल्याला भरावा लागेल, ते या उदाहरणातून आपल्याला काढायचं आहे. बघा, एक गाडी आपण 1 लाख रुपयाला खरेदी केली आणि त्याचा व्याज दर 14% आहे आणि 2 वर्षांची मुदत आपण घेतली, तर त्या 2 वर्षामध्ये आपल्याला त्या 1 लाख रुपये किमतीचं व्याज किती होईल आणि EMI आपल्याला प्रत्येक महिन्याला किती भरावा लागेल, हे सर्व माहिती आपल्याला या एकाच उदाहरणातून पाहायची आहे. तर बघा, काय करायचंय आपल्याला. अगोदर त्या गाडीची किंमत किती आहे? तर 1 लाख रुपये आहे. 1 लाख रुपये त्या गाडीची किंमत आहे. तर बघा, आता 1 लाख रुपये गाडीची किंमत आहे, मग आपण समजा डाऊन पेमेंट त्यांना केलं 40,000 रुपये, बरोबर? जर 40,000 रुपये आपण डाऊन पेमेंट त्यांना केलं, गाडीची किंमत 1 लाख रुपये आहे आणि जर 1 लाख मधून आपण 40,000 मायनस केले तर किती राहतं बघा. 0 0 0 0 आणि 10तून चार गेले तर सहा राहतं, म्हणजेच 60,000 रुपये. बघा, 1 लाख रुपयाची गाडी आहे, आपण 40,000 रुपये डाऊन पेमेंट केलं, मग उरतात 60,000 रुपये. आता हे 60,000 रुपये आपल्याला 2 वर्षामध्ये फेडायचे आहेत आणि तेही 14% व्याजदराने, बरोबर? मग त्या 14% व्याजाने या 60,000 रुपयाचे व्याज किती होणार 2 वर्षांचं, ते आपण बघायचं आहे. तर काय करायचंय आपल्याला? अगोदर आपल्याला 60,000 रुपये इथं लिहावं लागेल, गुणिले आपला व्याजदर किती आहे? 14.
आणि गुणिले मुदत किती आहे आपली, तर 2 वर्षांची मुदत आहे. ते सगळं इथं आपल्याला लिहावं लागतं आणि फक्त याला भागिले आपल्याला 100 करावं लागतं. बघा, तुमची कोणतीही वस्तू असू दे तर तुम्ही त्याला असा तुम्ही त्याचा व्याज तुम्ही त्याचं काढू शकता. आता काय करायचंय आपल्याला, या संख्येला फक्त भाग द्यायचा आहे. बघा, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. त्यानंतर 600 गुणिले तर दोन्ही झाले 28. आणि मग आपल्याला या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. फक्त काय करायचं आहे, या दोन्हीचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. जर तुम्ही याचा गुणाकार केलात तर त्याचं उत्तर येणार आहे 16,800. उत्तर किती येणार आहे याचं, 16,800 रुपये. आणि हे झालं 2 वर्षांचं व्याज, कारण इथं आपण डायरेक्ट 2 घेतलं होतं, त्यामुळे हे झालं 2 वर्षांचं व्याज. बघा, आता 16,800 हे काय झालं, 2 वर्षाचं व्याज झालं. आणि जर ही 60,000 रुपये आपण यामध्ये जर ऍड केले तर टोटल रक्कम व्याजासकट किती होणार आहे बघा, टोटल रक्कम व्याजासकट होणार आहे 76,800 रुपये. म्हणजे 2 वर्षानंतर आपल्याला 76,800 रुपये एवढे आपल्याला ते पैसे त्यांचे फेडावे लागतील व्याजासकट. तर बघा, आता हे झालं आपण व्याज काढलं, बरोबर. आता आपण EMI काढायचा आहे आणि EMI जो असतो तो प्रत्येक महिन्याला आपल्याला भरावा लागतो. आता EMI कसा काढायचा असतो बघा, इथं आपण EMI काढणार आहोत आणि हा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. या व्हिडिओमधून आपण व्याज नाही तर EMI शिकायचं आहे आपल्याला. व्याज काय आपण पटकन काढू शकतो, पण EMI कसा काढायचा ते काही काही लोकांना अजून माहित नाहीये. जर तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली तर तुम्ही घरी बसल्या EMI तुम्ही स्वतः काढू शकता. बघा, आता जर आपल्याला EMI काढायचा असेल तर प्रत्येक महिन्याला आपल्याला किती रक्कम भरावी लागते हे आपल्याला काढावं लागतं. आता 76,800 ही आपली व्याजासकट आपली रक्कम आहे. आणि बघा, आपल्याला 2 वर्षांचा आपल्याला काय काढायचं आहे, 2 वर्षांसाठी आपण हे जे व्याज आहे ते व्याज काढलं होतं. मग आपल्याला 2 वर्षांसाठी EMI काढायचा आहे 2 वर्षांचा, आणि तोही प्रत्येक महिन्याला आपल्याला किती बसतो ते काढायचा आहे. मग 2 वर्षामध्ये एकूण 24 महिने असतात. किती महिने असतात, 24 महिने असतात. म्हणजे 76,800 ला जर भागिले 24 केले तर आपल्याला या संख्येला भाग द्यावा लागेल. बघा, अगोदर या संख्येला आपण 12 ने भाग देऊया. 12 दोन्ही 24, त्यानंतर 12 सक 72, इथे 4 उरले आणि पुन्हा 12 चौक झाले 48 आणि हे 2 0 इथं, म्हणजेच 6400 भागिले 2 असं उरलेलं आहे. आता या संख्येला आपण भाग देऊया. बघा, बे एके बे, बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, म्हणजेच 3200 रुपये, बरोबर. म्हणजे आपला EMI किती असणार आहे प्रत्येक महिन्याचा, तो 3200 रुपये असणार आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्याला 3200 रुपये EMI भरावा लागेल. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून काढलेला आहे की EMI कसा काढायचा असतो, तो आपल्याला किती भरावा लागतो, हे आपण या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. तर बघा, आपण या व्हिडिओतून काय बघितलं होतं की एक वस्तू म्हणजे एक गाडी 1 लाख रुपयाला खरेदी केली होती. डाऊन पेमेंट आपण केलं होतं 40,000 रुपये आणि मग 40,000 रुपये डाऊन पेमेंट केल्यानंतर रक्कम उरली 60,000 रुपये आणि त्या 60,000 रुपयेचं 2 वर्षांचं व्याज 14% व्याज दरानं झालं 76,800 रुपये, म्हणजे व्याजासकट रक्कम झाली. फक्त व्याज किती झालं आपलं 16,800 आणि पूर्ण व्याजासकट रक्कम आपली 76,800 रुपये झाली. आणि मग आपण EMI काढला या 76,800 ला 2 वर्षांसाठी, म्हणजे 2 वर्षामध्ये एकूण 24 महिने असतात. मग आपण त्या 76,800 ला भागिले 24 केलं आणि आपण त्या संख्येला भाग दिला आणि आपण मग EMI काढला, म्हणजेच प्रत्येक महिन्याला आपल्याला 3200 रुपये EMI भरावा लागतो. तर अशा प्रकारे मित्रांनो एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ नसेल समजला तर तुम्ही पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघू शकता आणि जर तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी केली तर तुम्ही त्या वस्तूचा EMI तुम्ही घर बसल्या सुद्धा काढू शकता. तर अशा प्रकारे एकदम सोप्या प्रकारे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की EMI कसा काढायचा असतो. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.